नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, प्रिया ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत कर करते. आज काय विशेष नाही आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्किन कशी ठेवायची. आपल्या अशा घरगुती महिला आहे की त्यांना अजून माहीत नाही की स्किन कशी ठेवायची आणि बऱ्याचशा महिला आहे की त्या म्हणजे स्किनचं खूप अशा व्यवस्थित ठेवत नाही, त्यांचं व्यवस्थित देखभाल करत नाही. ऐन टायमाला मग सगळं चेहरा खराब वगैरे झालं तर मग त्या शेवटी दवाखान्याची गाठ घ्यावा लागते आणि त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मी व्हिडिओ स्टार्ट करते. तर आपल्या स्किनमध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे, आपली कोणती स्किन आहे तर आपल्याला ती ओळखायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपली स्किन कोणत्या प्रकारची आहे, ऑइली आहे की ड्राय आहे की मिश्र आहे, मिश्र त्वचा आहे, तर हे ओळखायचं आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साबण घ्यायचा आहे चेहऱ्यावर आणि रात्री झोपताना चेहरा धुवून झोपायचा आहे. चेहरा साबणाने धुवून झोप झो झोपायचा आहे. आणि सकाळी उठून जर आपली स्किन अशी तडतडू लागली तर ड्राय त्वचा समजायची, अशी ओढल्यासारखी झाली. आणि प दुसरी गोष्ट म्हणजे आपली त्वचा जर एकदम असं इथं आणि इथं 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 ह्या भागावर जर तेल साचलं असेल, पूर्ण त्वचा त्वचा अशी चिपचिपी झाली असेल तर ती त्वचा आहे ऑइली. आणि मिश्र त्वचा कशी ओळखायची, मिश्र त्वचा संध्याकाळी झोपताना साबण लावायचा आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे इथं आणि इथं तेल जर साचलं तर आणि इथं तेल वगैरे इथं तेल वगैरे काही येत नाही आणि ती त्वचा म्हणजे मिश्र त्वचा, म्हणजे मिक्स असते ती, ऑइली पण असते आणि ड्राय पण असते अशी त्वचा. तर तुम्हाला त्वचेचे प्रकार कळले आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण आता पार्लरमध्ये गेल्यावर फेशियल करताना मै पार्लरवाली विचारते तुमची त्वचा कोणती, तर आपल्याला सांगता येत नाही. तर मग आपण ही ट्रिक वापरून तुम्हाला ती त्वचा तुमची त्वचा सांगू शकतात त्यांना, हे तुम्हाला खूप उपयोगी पडेल. आणि अजून एक गोष्ट आहे, आणि तुमच्या स्किनची तुम्ही खूप छान अशी काळजी घ्या, कारण मी माझा अनुभव सांगते. माझ्या स्किनची मी खूप अशी काळजी घेतली नव्हती पहिलं आणि खूप अशी पिंपल्स यायचे, खूप असे मोठे मोठे पिंपल यायचे, त्याच्यातून पू बाहेर यायचा, खूप असं घाणेरड्यासारखं वाटायचं. आणि आता खूप छान अशी माझी स्किन झालेली आहे, बघू शकता. आणि डेली पाणी हे खूप महत्त्वाचं आहे, पाणी प्यायचं. आणि पाणी पिल्यामुळे आपलं त्वचेचं डिहायड्रेशन होतं आणि स्किन एकदम अशी छान राहते. किंवा पाणी पिल्यामुळे पोट साफ होतं. पोट जर साफ झालं नाही ना आपलं तर चेहऱ्यावर पिंपल वगैरे येतात, खूप असे पिंपल्स येतात चेहऱ्यावर. आणि पाणी महत्त्वाचं आहे, पाणी दिवसभरातून खूप असं जास्त पिलं पाहिजे ना आपलं. तर अजून एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची. स्किन बाहेर जाताना धूळ किंवा याच्यामध्ये जाताना स्किन एकदम बांधून घ्या आणि मग बाहेर जा.
कारण कसे आपल्या चेहऱ्यावर झूळ वगैरे आणि कोणाकोणाला आवडत नसेल तर चेहरा धुवून किंवा मेकअप वगैरे करून बाहेर जातात. मेकअप केलं तर काही हरकत नाही आहे आणि तिकडून आल्यावर मेकअप पुसाय पुसून मग झोपत जा, कारण त्यानेसुद्धा पिंपल्स येतात चेहऱ्यावर. हे पण महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा चेहऱ्याला काही पण लावतो, जसं की आता एखादी मोबाईलला जाहिरात पाहिली नाही का, आपण लगेच घेतो आणि चेहऱ्याला लावतो, मग ती आपल्याला सूट होती का नाही ते बघा आधी आणि मग ते तुम्हा तुम्ही घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घरच्या घरी फेशियल करत जाऊ नका, पार्लरमध्ये जात जा आणि फेशियल करत जा. आणि फेशियल घरी कधीच करू नका, कारण चेहरा खूप खराब होतो. आपण चेहरा खराब होतोच आणि खूप असे खड्डे वगैरे पडतात. बऱ्याच अशा महिला आहेत की ते घरातच फेशियल वगैरे करतात, वॅक्स करतात, थ्रेडिंग करतात. हे खूप चुकीचं आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की हे खूप चुकीचं आहे, तुम्ही प्लीज असं करू नका. आणि प्लीज पार्लरमध्ये जा आणि पार्लरवालीला विचारा तुमचं फेशियल तुम्हाला कोणतं सूट होतं आहे आणि तेच फेशियल करा. तुमच्या स्किननुसार ती सांगेल तुम्ही कोणतं फेशियल करा. तर हेच सांगायचं होतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ॲब्रो करताना आपण ॲब्रो करू नका. हे बघा, मी पण असंच केलं होतं, घरी ॲब्रो करायला घेतलं आणि स्किन माझी पूर्ण अशी हे होऊन गेली आहे, रफ होऊन गेलेली आहे आणि तिथं माझे कातडे निघतात डायरेक्ट. घरी अजिबात थ्रेडिंग करू नका. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, अजून दुसरं एक आहे की केसांची पण काळजी घेत जा. माझी केसांची मी काळजी घेतली नव्हती, आता घेते आणि खूप छान असा मला रिझल्ट भेटला आहे. तर व्हिडिओ खूप लाँग होत आहे, तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हेअर केअरची काळजी घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही नक्कीच जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, त्यावेळेस धन्यवाद.